कोयना विभागातील उत्तरेश्वर ग्रामदैवत यात्रेला आज भक्तिभावाचा अनोखा आविष्कार पाहायला मिळाला. कालपासून उपमुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या निवासस्थानी दरेगावात मुक्कामी असून उत्तरेश्वर ग्रामदैवताच्या यात्रेसाठी दरवर्षी ते गावी येतात. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी संपूर्ण कुटुंबासह शंभू महादेवाच्या चरणी माथा टेकत दर्शन घेतले. दरेगावचे ग्रामदैवत असलेल्या उत्तरेश्वर यात्रेला दरवर्षी शिंदे कुटुंबीय उपस्थित राहते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, त्यांच्या पत्नी तसेच कुटुंबियांसह उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मध्यरात्री 12च्या सुमारास अभिषेक व पूजा अर्चना केली. उत्तरेश्वर देवस्थानाच्या जीर्णोद्धारासाठी उपमुख्यमंत्र्यांकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि याच पार्श्वभूमीवर दरवर्षी कुटुंबियांकडून अभिषेक केला जातो. आज सकाळी दर्शनानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde सकाळी सुमारे 11 वाजता मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
आपलं हाती धरलेलं आहे हे पटकन पटकन वर्षाच्या आत, पुढच्या वर्षी तुमची यात्रा करायच्या आत, यात्रेच्या आधी 4-2 महिने यात्रेच्या पहिले क्लिअर मंदिर होऊ द्या, पूर्ण होऊ द्या.
होणार.
तुमच्या मंदिराच्या चळवळीमध्ये डॉक्टर साहेब, शिंदे साहेब, सर्व मंडळी रात्रंदिवस चिंतेमध्ये आहेत. या बाबाचं मंदिर कधी लवकर होईल आणि लवकरात लवकर व्हावं म्हणून वारंवार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या चक्रा वारंवार होतात आपलं. बाबा उद्या बाबा
की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी जास्त आहेत इकडे. लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत आणि लाडक्या भावांचंही मनापासून. इकडे लाडके भाऊ पण आहेत, पण मी बघतो आता सगळ्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींची संख्या सगळ्यात जास्ती असते. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना ladaki bahin योजना सुरू केली, ते काही विचार डोक्यामध्ये ठेवूनच सुरू केली. कारण काही लोकांनी, अनेक लोकांनी ladaki bahin योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु तुमचा भाऊ eknath shinde मुख्यमंत्री होता, त्यामुळे कुणीही ही योजना बंद करू शकलं नाही. आणि मी आपल्याला सांगतो, ladaki bahin योजना कधीही बंद होणार नाही. काळात अधिक निर्णय घेण्याचा जो काही विक्रम मागच्या 2.5 वर्षामध्ये आपण केला तो सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. महाराष्ट्र पुढे जातोय, दुसरी इनिंग आता सुरू झालेली आहे. देवेंद्रजी, आम्ही आमची टीम या ठिकाणी काम करते आहे. महाराष्ट्राला नंबर 1 करायचं आपल्याला, आणि म्हणून त्यामध्ये या संपूर्ण कोयना खोऱ्याचा, कांदाट खोऱ्याचा विकास झाला पाहिजे यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. आणि उत्तेश्वर बाबाच्या महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण सगळेजण यात्रेला न चुकता येतो. आपण यावेळेस निवडणुकांचा सगळा माहोल चालू आहे. निवडणुकीच्यामुळे काही नियोजन या ठिकाणी करता आलं नाही आणि त्यामुळे त्याच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हे मंदिराचं काम अगदी जोरात झालं पाहिजे यासाठी एक डेडिकेटेड ऑफिसर आपण इथं नेमू आणि त्याच्याकडे जबाबदारी देऊ की वेळेमध्ये हे काम झालं पाहिजे. भक्त निवास असेल, मंदिर असेल, सगळ्या इथल्या सुविधा असतील, याचं काम लवकरात लवकर करण्याचा या ठिकाणी सूचना आणि निर्देश या ठिकाणी एखाद्या नवीन चांगल्या डेडिकेटेड ऑफिसरला नेमून आपण करू. त्याचबरोबर आताच गणेशने सांगितलं आपला पूल 2 महिन्यामध्ये म्हणजे मार्चपर्यंत कंप्लीट या ठिकाणी होईल आणि मग तुम्हाला आता हा प्रवास जो आहे बोटीने करावा लागतो, तो प्रवास तुम्ही तुमची गाडी तुम्ही डायरेक्ट घेऊन येऊ शकता आणि हा एक प्रकारचा या ठिकाणी झालेला मोठा बदल आहे. मला वाटतं या ठिकाणी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असताना त्याचा सुरुवात झाली होती, परंतु ते काही मागे पडलं. पण मला हा पूल बांधायला मला एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि त्यामुळे हा पूल देखील, आणि हा पूल जसा मुंबईतला सीलिंगचा पूल आहे, वरळीचा, बांद्र्याचा, तशा प्रकारचा पूल होतोय. त्याच्यामध्ये विविंग गॅलरी आहे, सगळं इथलं निसर्गरम्य दृश्य आपल्याला पाहता येईल. केबल स्टेडवर हा पूल आहे आणि त्यामुळे या पुलाचं देखील जे काही महत्त्व आहे या संपूर्ण भागातला विकास करण्यासाठी होईल, पर्यटन वाढीसाठी होईल. त्याचबरोबर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडण्यासाठी देखील आपण एक पूल करतोय, त्याचंही काम सुरू झालेलं आहे आणि तेही लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जवळ येईल आणि या संपूर्ण भागाचा कायापालट होईल. त्याचबरोबर एक आपण आणखी पूल करतोय, तापोळा ते आपटी, 3 पुलांचं काम या ठिकाणी एवढ्याशा छोट्या परिसरामध्ये काही प्रकल्प लोकसंख्येप्रमाणे होत असतात, परंतु लोकसंख्या किती असली, काही असली तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, त्यामुळे 3 नाही आणखी जेवढे पूल लागतील तेही आपण करू.
बरोबर.
आणि म्हणून या भागाचा कायापालट करण्यासाठी, पर्यटन वाढीसाठी हे सगळं आपण करतोय, कारण हा निसर्गाने वरदान दिलेला हा सगळा भाग आहे, जंगलाने व्याप्त आहे, निसर्गाने व्याप्त आहे, कोयना नदीचं बॅकवॉटर आहे. आपण इथं कुठं परदेशात, भरत काय वाटतं इकडे आल्या, आपण जसं कुठे परदेशात गेलो अशा प्रकारचा भास होतो. आणि म्हणून या संपूर्ण भागामध्ये गणेश तू सांगितलं पाणी जे लिफ्ट करायचं आहे ते देखील आपण तोही देखील प्रस्ताव बनवू आणि इथं पाणी नदीचं आलं पाहिजे यासाठी देखील आपण आपला जलसंधारण विभागाला सांगू आपण, आणि पाणी पुरवठा योजना दोन्ही आपल्याकडेच आहेत आणि त्यामुळे तेही करू आपण. त्याचबरोबर
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.